पुणे जमीन गैरव्यवहार उघड करणाऱ्या झी चोवीस तासचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कौतुक केलेलं आहे. लिटिगेशनच्या जागांच्या प्रॉपर्टी कार्डवर भूमी अभिलेख कार्यालयातून इतर हक्कातली नावं मुख्य हक्कामध्ये चढवायची अशी काही टोळ्यांची मोडस ऑपरेंडी आहे, हे कसं थांबवणार असा सवाल झी चोवीस तासनं अजित पवारांना विचारला आणि यावर उत्तर देताना यापुढे अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी उपाययोजना करायला सांगितलं असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय.
ह्या केसमध्ये मोडस ऑपरेंडी अशी आहे, त्या प्रॉपर्टीवर भूमी अभिलेखकडे जायचं, नावं चढवायची इतर हक्कातली, ती मुख्य याच्यात आणायची, नावं चढून मग खरेदी खत करायचं आणि ताबा मारायचा. हे लिटिगेशन करणे एक टोळी आहे बेसिकली, अनेक टोळ्या आहेत.
तुम्ही तुम्ही पत्र तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे, म्हणूनच मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम ह्याचाही नक्की तपास करतील.
याचे हे थांबण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अ, अभ्यासू पत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्याहून आणि ते खरोखरीच मी तुमचं कौतुक करतो. हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत. आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये, परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेंडी चालते ते पण बंद झालं पाहिजे.
मोडस ऑपरेंडी.